मनसे नेते दिलीप बापू धोत्रेंचा स्तुत्य उपक्रम. वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक व महिलांच्या हस्ते केली स्त्री शक्तीची पूजा. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी एक स्तुत्य आणि सामाजिक जाणीवेने भरलेला उपक्रम राबवत समाजापुढे एक सकारात्मक आदर्श उभा केला आहे. पंढरपूर शहरातील स्टेशन रोड येथील चंद्रमौळी गणेशोत्सव तरुण मंडळ यांच्या वतीने आधारस्तंभ मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते श्रीपूजा ठेवण्यात आली होती. यावेळी या उपक्रमाअंतर्गत पंढरपूर शहरातील गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमातील ज्येष्ठ महिला आणि नागरिकांच्या हस्ते स्त्री शक्तीपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ सणासुदीपुरते मर्यादित न ठेवता महिलांचा सन्मान, वृद्धांचे योगदान अधोरेखित करणारा हा उपक्रम होता. महिलांचे समाजातील स्थान, त्याग आणि योगदान यांचा गौरव करण्यासाठी हा पूजन सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमावेळी उपस्थित असलेल्या महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. अनेकांनी सांगितले की अशा प्रकारचे सन्मान आणि लक्ष त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच लाभले आहे. या भावनिक आणि प्रेरणादायी वातावरणात दिलीप बापू धोत्रे यांनी स्त्री सन्मान, वृद्धांची काळजी, सामाजिक ऐक्य या मूल्यावर भर देत आपले विचार मांडले. दिलीप बापू धोत्रे यांचे वक्तव्य: आजची स्त्री ही केवळ घरापुरती मर्यादित नसून ती प्रत्येक क्षेत्रात आपली छाप पाडते आहे. तिच्या त्यागाचे, सहनशीलतेचे आणि योगदानाचे पूजन केवळ एक दिवस नव्हे, तर प्रत्येक क्षणी व्हायला हवे. वृद्धांना समाजात मानाचे स्थान मिळावे, ही खरी संस्कृती आहे. कार्यक्रमात अनेक सामाजिक कार्यकर्ते, मनसेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर वृद्धांना आवश्यक वस्तूंचे वाटप देखील करण्यात आले. हा उपक्रम केवळ एक पूजन सोहळा नसून समाजाला एक नवा संदेश देणारा आणि स्त्री व वृद्धांच्या सन्मानासाठी एक पाऊल पुढे टाकणारा ठरला आहे. दिलीप बापू धोत्रे यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.